कानाला एक फक्त फोन केला, बरं कानादा आपल्याला पुण्याला गाडी पलवायची आहे, आदात आणि बैलाचा मैदान आहे गटाला, आमची बी इच्छा आहे तुमचं. मात्र त्यांनी एक शब्दावरती फक्त 5च मिनिटात थांब अक्षय, मी तुला सांगतो, 5च मिनिटात त्यांनी सांगितलं का 100% आपण गाडी पलू आणि चांगली गाडी पळायला येईल तिथे. तर आपण तिथे फरकाने सेमी पास केली, पण ते फरकाने सेमी पास करून काहीच फायदा झाला नाही. मात्र आम्हाला जिथे बैलांनी गट पास केला होता तिथेच आम्ही फायनल मारली होती, कारण नंतर आम्हाला माहीत पडला की ही गाडी चांगली गाडी आहे, पण काही हरकत नाही. आमची बैला दोन्ही जोसाची बैला होती, कारण आज गुगली पण नंबरमध्ये पळतोय आणि आपलाही बैल आज चांगला पळतोय. मात्र
मित्रांनो, आज पुन्हा आपण तुम्ही बघू शकता चिंचवली गावचा छोटा लक्ष्या, या लक्ष्याची बाईट करतोय. कारण अक्षयदादा नेहमी म्हणायचं की आमचा बैल तीन फेऱ्यात पळणार आहे. आणि मागं एक मैदान झाला पुणे जिल्ह्यामध्ये, तिथं आपला लक्ष्या आणि अजून त्याच्यासोबत कोण होता काय होतं ते आता दादाकडनं माहिती करू. खूप चांगला मैदान होता आणि तिथं लक्ष्याने गटपास करून सेमीला काय झालं, नंतर पुढं काय झालं त्याची माहिती करू. अक्षय दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल, तुम्ही नेहमी म्हणायचं की लक्ष तीन फेऱ्यामध्ये लवकरच दिसेल आणि मागं एक मैदान झालं तिथं पळवलं तुम्ही, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या मला.
आम्हाला इच्छा पण होती, सर्व मुलांची इच्छा होती का बैल गटाला पळायचा. आता आदाचा आणि बैलाचा आदात दुसरा होता एक बैल आणि आदात आणि एक बैल होता. आता आम्ही आदातमध्ये पळवलेला कान्हा शेठ पाटील नवपाडा जासई त्यांचा मेहरबान होता आणि आपला छोटा लक्ष होता. आम्ही मेहरबानला पळताना बघितला होता नेऱ्याच्या अड्ड्यामध्ये चांगला पळाला होता आदात वासरू. तर योच आपण मुंबईची गाडी पूर्ण नेऊन कुठेतरी चांगली पळेल, ही गती लागेल, ते आम्हाला सर्वांना माहीत होता. मात्र ती आम्ही गाडी कानाला एक शब्द दिला होता गाडी पळू म्हणून, तिथे आम्ही ती गाडी पळवली पुण्यामध्ये.
पैऱ्याचं नियोजन म्हणजे कसं झालं तुमचं? कारण आज लक्ष खूप याच्यामध्ये वजनी बैल आणि तो तुम्ही वासरू सांगता तो खूप छोटा वासरू आहे.
कानाला एक फक्त फोन केला, बरं कानादा आपल्याला पुण्याला गाडी पळवायची आहे, आदात आणि बैलाचा मैदान आहे गटाला, आमची बी इच्छा आहे, तुमचा जर वासरू आम्हाला भेटला कुठेतरी चांगला पळतो मुंबईमध्ये, तो पण चांगल्या चांगल्या आदात आहे पण चांगल्या चांगल्या बैलात पळतोय, तर कुठेतरी चांगली गाडी पळेल आणि चांगली गती लागेल. कारण आज तो वासरू जर मोठ्या मोठ्या बैलात पळतो तर आपल्या लक्षामध्ये पण पळेल, ही आम्हाला पूर्णपणे गॅरंटी होती. फक्त मी बंटीला एक फोन केला का बरं कानादाचा वासरू चांगला बोलतोय, तो वासरू आपण पुण्यामध्ये नेऊन ती गाडी आपली चांगली गती लागेल ही मला गॅरंटी होती. मात्र त्यांनी एक शब्दावरती फक्त 5च मिनिटात थांब अक्षय, मी तुला सांगतो, 5च मिनिटात त्यांनी सांगितलं का 100% आपण गाडी पळू आणि चांगली गाडी पळायला येईल तिथे.
तो नियोजन कसं झाला? कारण गाडीवर ड्रायव्हर कोण होता तुमचा त्यावेळेला?
गाडीवर ड्रायव्हर दिनेश ड्रायव्हरच होता, उसाटणे आपण मुंबईवरून ड्रायव्हर नेला होता. चांगली गाडी हाकली होती. गटाला आम्ही फरकाने गटपास केला होता आणि सर्वांच्या तोंडामध्ये एकच होता की एक नंबर हीच गाडी करणार, कारण पुण्यामध्ये पहिल्यांदा गेलो एक चांगलं वाटलं आणि तिथल्या लोकांचं खूप प्रेम भेटलं लक्षाला. कारण आज सर्वांची बी इच्छा होती वरती घाटावरती का लक्ष घाटावरती यावा, मात्र या दोन बैलांनी सर्वांची मनं जिंकली घाटालाच.
सेमीला काय झाला?
सेमीला गाडी लागली 3 नंबर सेमीला 3 नंबर तासाला गाडी लागली होती आपली. तर तिथं थोडासा धस होता, गाडी आपली लेट सुटली, पण जे एवढी गती लागली गाडीला का जिथं धसावरून गाडी जी उडली ना, मध्ये धस होता, तिथून बॅलन्सच झाला नाही बैलांना, का पाठीच समजली ना बैलांना, जसं उडली तशी दुसऱ्या पाठीत पलटी झाली गाडी. मात्र आपण तिथे फरकाने सेमी पास केली, पण ते फरकाने सेमी पास करून काहीच फायदा झाला नाही. मात्र आम्हाला जिथे बैलांनी गट पास केला होता तिथेच आम्ही फायनल मारली होती, कारण सर्वांची इच्छा होती, आम्ही बोललो होतो फक्त गट पास करावा, कारण बैलाला पहिल्यांदा नेला होता, बैलांनी निराश न करता सेमी पण पास केली होती. पण ज्या मैदान थोडासा खराब होता त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी मार खाला गाडीने. मात्र पुढच्या वेळी याच जोमाने आणि त्याच जोशाने आम्ही पुन्हा हीच गाडी ओपनला पळवणार, कारण आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे का ओपनला पण ही गाडी फायनलला बसेल, कारण एवढी गती होती का तिथली लोक बोलत होते आज एक नंबर तुमचाच आहे. मात्र काही वेल आणि काल असते, ती कुठेतरी साथ नाही दिली नशिबाने. पुढे त्याच जोमाने त्याच जोशाने उतरणार, जसं बिंजोरला उतरतोय जो नियोजन परफेक्ट असतोय तसंच नियोजन आम्ही परफेक्ट केला. मात्र कुठेतरी मैदान खराब असल्यामुळे आमचा कुठेतरी नियोजन थोडासा फसला, याच्या पुढे फसणार नाही, 100% फायनलला राहण्याचा प्रयत्न करू.
मग मागच्या एक अड्ड्यामध्ये ना आम्ही लक्षाला गुगलीच्या सोबत पण बिंजोर करताना बघितले, त्यावेळेला पण लक्षाने खूप आपला दम दाखवून ती गाडी गुलाला ठेवली.
बैलाचं तुम्हाला माहित आहे, बैला जतीवरती जर आला, जर बैलाला कुठेतरी गाडी झुमऱ्यात असली, कुठेतरी काय असलं, तर बैल जर पेंडिंग निर्णय राहिला तर कुठेतरी आम्हाला बी शक्यता असते का लक्षाने टोन लावलंय. आणि मी पण तेच झालं, कारण ती गाडी पण चांगली होती, कारण ती पण नंबरमध्ये खेळते आज सम्राट आणि तो दुसरा बैल होता त्याचं नाव नाही मला माहीत, सुंदर, ही गाडी पण आज एक नंबरमध्ये खेळतोय.
सुंदर.
मात्र कुठेतरी आज मी त्या गाडीवरती नाव फिरवला आणि नंतर आम्हाला माहीत पडला की ही गाडी चांगली गाडी आहे, पण काही हरकत नाही. आमची बैला दोन्ही जोसाची बैला होती, कारण आज गुगली पण नंबरमध्ये पळतोय आणि आपलाही बैल आज चांगला पळतोय. मात्र गाडी झुमऱ्यामध्ये चालू असताना बैलांनी कुठेतरी इज्जतीवरती बात आली आणि बैलांनी टोन लावला. फक्त पेंडिंग जेव्हा निर्णय राहिला तेव्हा मी पहिली उरी मारली, तेव्हा भरपूर जण बोलले उरी मारू नको कारण बैलाची पेंडिंग आहे, पण मी बोललो माझ्याच बैलांनी टोन लावला असेल, कारण माझ्या बैलाला एवढं माझा विश्वास आहे ना माझ्या बैलावरती का कुठेतरी पेंडिंग निर्णय राहिला तर 100% लक्ष टोन लावणार, ही आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे.
नेहमी आम्ही बघतो ना तुम्ही लक्षाला खूप कमी पलवता, पण ज्या दिवशी पलवता ना गाडी गोलालाच असते तुमची.
तेच आता विषय असा आहे, आम्ही जर परफेक्ट बैल नसला, बैलाला जो पुरणारा बैल नसला तर आम्ही बैल काढत नाही. कारण मागच्या वर्षीमध्ये आम्ही असंच मैत्री खातीर बैल दिली आणि कुठेतरी मार खाला गाडीने 3 ते 4 वेळा. मात्र एक असंच मैत्री खातीर पण आम्ही बैल देऊ, प्रत्येकाला बैल देऊ, ज्याचा तो रेंजचा असेल बैल ना तर 100% गरीबाचा असो का पैशावाल्याचा असो, आम्ही पण गरीबच आहे का पैशावाले नाही, मात्र जो बैल पळणार असेल त्याला 100% बैल भेटणार. मात्र आमच्या बैलाला कुठेतरी अडीच महिने आमच्या बैलाचे बी दुखापतीत गेले. बरेच जण बोलतात का ये घाबरले बसल्यात, घाबरून बसल्यात, असं झालं तसं झालं. पण जर बैलाला बैलाचा रेंजचा बैल नसेल, आता बघा आदात वासरू कानाशेठ पाटील नवापाडा जासे, चिरलेवाल्यांच्या बी नावात पळतो तो वासरू. मात्र आदात वासराला आम्ही कुठेतरी बैल दिला, तर का दिला तर आम्हाला माहिती आहे आदात वासरू कुठेतरी आमच्या बैलाला पुरून उरणार. आज तो गटाला आमच्या बैलाला पुरून उडला. असं तर जर आदात वासरू जर मुंबईमध्ये बी असला तर तो जर पलत असला तर त्याला बी 100% आम्ही देऊ. कारण जर बैल आपल्या बैलाला जर पुरणार असेल तर त्या बैलाशी 100% बैल पळू. कारण आम्हाला पण कुठेतरी जेव्हा आम्ही बी शून्यामध्ये होतो तेव्हा बी बऱ्याच जण आम्ही ज्यांना बैल दिली त्यांना आज पण आम्ही कधी पण ते हाक मारावा का बैल पाहिजे, त्यांना बैलासाठी कधीच नाही नाही. आणि आज आम्ही जो कमी वेळात आम्ही जो निघतोय का जे बोलतात का तुम्ही लपून बसता, जे तुमच्या आम्ही तयारी आहे आमची नाव फिरवायची, तर असं काहीच नाही मित्रांनो. कोण बघा लपून कोण बसत नाही, प्रत्येकाचा बैल पळतोय, तुमचं बी नंदी आमचं बी नंदी. आज कुठेतरी आपल्याला प्रेमाने गाड्या खेळायच्या आहेत. आता बघा या क्षेत्रामध्ये जास्ती आता गोंगट व्हायला लागले, कारण आपल्याला जर बैलगाड्या क्षेत्र जर टिकवायचं असेल तर मैत्रीपूर्ण गाड्या व्हायला पाहिजेत. कोण जर सामनेवाला जर जल्लोष करतोय ना तर त्यांनी कितपर्यंत जल्लोष करावा की तू जर आज जल्लोष करतोय, उद्या तुझ्याशी जर त्याचीच गाडी झाली तर उद्या तो जल्लोष करीत असला तर मग तुम्ही निघून झाला पाहिजे. कारण का तर मागच्या वेळी तुम्ही जल्लोष केलेला असतो, बरोबर आहे. कुठेतरी त्यांचा बी आनंद असतो, कुठेतरी त्यांचा बी जल्लोष असतो, नंबरची गाडी झाल्यावर प्रत्येकालाच आनंद असतो. मात्र कुठेतरी मित्रांनो आता एकच संदेश देईन बैलगाडा क्षेत्रामध्ये, माझी लहान आहे, वय लहान आहे, पण तरी पण मी मोठ्यांना पण आणि लहानांना पण आणि तरुणांना पण सर्वांना एकच संदेश देईन, जर बैलगाडा क्षेत्र टिकवायचं असेल तर प्रेमाने गाड्या करा. कुठेतरी तुम्ही जल्लोष करीत असाल तर त्यांचा बी जल्लोष सहन करायची पावर ठेवा. कारण आज कुठेतरी हारजीत होणार आहे, आज एक पेलवान पडणारच आहे, आकारामध्ये दोन पेलवान उतरले तर एक पेलवान पडणारच आहे ना. कुठेतरी बैलगाडा क्षेत्रामध्ये कमी वाद झाले तर आज बैलगाडा क्षेत्र टिकेल, नाहीतर आज जर परत वाद वाढत चालले तर कुठेतरी गालबोट लागेल आणि कुठेतरी गालबोट लावू नका. बऱ्याच वर्षामध्ये आज कुठेतरी आपलं बैलगाडा क्षेत्र चालू झाले, भरपूर जणांचा पोट भरतोय आपल्या या क्षेत्रावरती. आता जर आमचा जर हाऊस आहे तर आमचा बैल येतोय, तर कोणी चार माणसं त्याच्यावर बघायला येतात, तर वडापाव असो, थंडा असो, कलिंगड असो, सर्व गोष्टी त्यांचे पण धंदे पाणी पोट भरतो. आज जर कुठेतरी माणूस 3000चा धंदा करतो तर इथं अड्ड्यात आले 20,000चा धंदा करतो, कुठेतरी त्यांचाही पोट भरतोय. म्हणून कुठेतरी गालबोट लावू नका. आणि एक प्रेक्षकांना सांगतो, सर्व मुलं येतात तू कोणाच्या बरोबर ती त्यांना पण नीट ठेवा. आज दुःख घटना झाली, डोके गावाचा आमचा चांगला मित्र जयेश, आज तो कुठेतरी खाली आज होता. मी पण नेऱ्याच्या अड्ड्यात होतो, मी पण टेम्पोवर बसलेलो होतो, मी पण बघितली सर्व काय झालं काय नाही. आज कुठेतरी लक्ष नसतो, कुठेतरी लक्ष नसतो आणि त्या लक्ष नसल्यामुळे आज जर बैलगाडा शर्यत येता तुम्ही तर कुठेतरी गाडी कोणची बाजूला जाते काही जाते, तर लक्ष द्यावा मित्रांनो. आणि जर तुम्ही कोणाला तर बरोबर आणता मुलांना तर कुठेतरी ध्यान ठेवीत जा आणि कुठेतरी चांगल्या जागेवरती ठेवीत जा. कारण आज जर आज पूर्णपणे म्हणजे त्यांचाच एक चांगला, आता त्यांच्या घरामध्ये पण कोण वडील त्यांचे करायला नाहीत, पण 2-3 भाऊ आहेत ते. कुठेतरी एक चांगला मुलगा हरपला आपल्यामधून, त्याला पण भावपूर्ण श्रद्धांजली देतोय, कारण आमचाही चांगला मित्र आहे तो. आणि कुठेतरी लक्ष देत जा मित्रांनो, कारण आज कुठेतरी आपण लक्ष देत नाही आणि त्यांनी एक स्वतःचा प्राण गमावला. याच्या पुढे तुम्हाला बी एक संदेश असा असेल की कुठेतरी लक्ष द्यावा आणि कोण आपले पोरं बिरं आले असतील त्यांना चांगल्या जागेवरती बसवा. कारण आज नवीन पोरं येतात, यंग पोरं येतात, काही जण तर सट्टेवाल्यांना बी सल्ला देतो, सट्टेवाले बी खालती भरपूर आज कुठेतरी वाढत चालले. मात्र तुम्ही पैसे लावा, नाही असं नाही. आता कोण येतात सर्व जर हौसेसाठी येतात कोणाचे काय, पण तुम्ही बाहेर लावा फाटीच्या, कोणाला कोणाच्या बैलाला गालबोट न लागता कुठेतरी तुम्ही बाहेर लावा. एक तुम्ही लावता काय लावता, सट्टे लावता काय लावता. आणि आता एक नवीन सिस्टम निघले, फरकी घेतात, त्याच्यामध्ये डगर ठेवतात. कोणाच्या बैलाला डोल्यावरती लागलं, कोणाच्या काय लागलं, तर कुठेतरी त्या बैल मालकाला कुठेतरी दुःख घटना होते. आणि ते करताना तुम्ही चांगलं एकदम चांगलं बघितलं, जर पाठीच्या बाहेर राहिले तर कोणाला दुःख घटना होणारच नाही.
बरं, आता तुम्ही सांगितलं, आता पावसाला येत आहे जवळ, आपल्या लक्षाचं पुढचं नियोजन नक्कीच आता तुमच्या माध्यमातून घाटावर पाहायला भेटतील आम्हाला. कसं काय असतील पुढचं नियोजन मग ते?
लक्षाचं पुढचं नियोजन तुम्हाला सांगतो. आता लक्षावरती घाटावरती नसतो भाऊ सरकार, लक्ष घाटावरती नसतोच, लक्ष इथून अपडाऊन करीत असतो. आता जर बिंजोरचं मैदान पडला तर आम्ही इथूनच नेतो त्याला घाटावरती.
हा, मारू नको, काठी नको मारू.
घाटावरती इथूनच नेतो आम्ही त्याला, कारण बिंजोरचं मैदान असलं ना का इथून मुंबईवरून नियोजन करायचं. आणि कुठेतरी बिंजोरच्या मैदानाला आम्ही इथून रात्री निघालो तर 2-3 दिवस अगोदर जातो, असं का बैल कुठे खात नाही. आता आम्ही गटाला गेलो होतो तरी बैलांनी काही खानापिना खाला नव्हता, पण बैलामध्ये एवढी धमक आहे ना, बैल खानापिना नसो का कुठेतरी इज्जती खातीर जर उतारला तर आम्हाला त्याची फायनल पाहिजे होती, जी गटच मारून, ते कुठेतरी त्यांनी गट मारून एक फायनलच जिंकून दिली ते आम्हाला त्या टायमाला.
बघा मित्रांनो, जसं अक्षय दादा नेहमी म्हणायचं की लक्षा तीन फेऱ्यामध्ये पलताना तुम्हाला दिसेल आणि त्यांचा तो एक स्वप्न पण होता, तो लक्षाने पूर्ण केला. आणि गटाला इतकी गाडी सुपर फास्ट लागलेली, त्याच्यानुसार तिथं प्रेक्षकांची एक चर्चा होती की गाडी नम्रत राहील. तर चला, काही कारणास्तव नाही राहिली, पण येणाऱ्या कालामध्ये ना लक्ष आपला तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये एक नंबर करताना तुम्हाला लवकरच दिसणार आहे. नेहमी आपल्या लक्षाला असा सपोर्ट ठेवा, जसं तुम्ही आतापर्यंत त्याला सपोर्ट दिला आहे. इथं मुंबई पण त्यांनी चांगलं गाजवलं आहे, जसा घाट पण गाजवेल. चला, धन्यवाद अक्षय दादा, तुम्ही थोडीशी माहिती दिली त्याच्याबद्दल तुमचा थोडं.
धन्यवाद तुमचे पण, तुमचे पण धन्यवाद, कारण आज कुठेतरी बैल वरती यांचं कारण तुम्हीच आज आज आम्हाला कुठेतरी दाखवता, एक बैलाला कुठेतरी युट्यूबवर मार्फत बघतात. आज कुठेतरी आम्ही पण गेलो तर ओळख होते तर त्यांच्या तुमच्याच मुला, कारण आज आम्हाला अड्ड्यामध्येच ओळखतात इथे ही प्रेक्षक, पण युट्यूबवरती जर बघितला तर आज चांगला नाव आहे. आणि आता बघा, जर नाव दोन गावामध्ये नाव आज हे करतोय, अनुराग गणेश भंडारी चिंचवली आणि सेवन स्टार ग्रुप सिद्धी गारोले, सोन्या ग्रुप चिंचवली या नावाने जर पळतोय. आज पूर्ण सिद्धी गारोले गाव आहे, कारण मुलांची बरेच दिवस इच्छा होती का बिंजोरला बैल पळायचा. आज बिंजोरला बैल चांगलीच गाडी करताना दिसेल, कारण आज बऱ्याच दिवसात बैल भरपूर फ्रेश आहे आणि बैलाला पण घरातून निघाल्यावर आनंदच होतो, कारण बिंजोरला निघाला का आज कुठेतरी बघू आज गुलाल होतोय बैलाचा. आज नाव द्यायला बंटी गेले, आता बघू कशी गाडी होते काय.
मित्रांनो, आज एक तर काकारवालचं एक मैदान पण आहे आणि त्या मैदानामध्ये लक्ष आलेलं आहे. बघूया, आज पण मला तर वाटतं लक्ष जे आपल्याला मोठी बिंजोर पाहायला मिळेल, कारण लक्ष ज्या वेळेला मैदानात येतो त्यावेळेला 100% त्याचा गुलाल असतो.